तालुक्यातील पिंपरी चांदसनी कमळगाव या तीन गावात अन्नातून विषबाधा झाल्याने सुमारे शंभरच्या वर ग्रामस्थांना डायरियासारखा त्रास झाला परिस्थितीचे गांभीर्य पाहता आमदार लता सोनवणे यांनी आरोग्य विभागाला सतर्क केले परिणामी गटविकास अधिकाऱ्यांसह तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक अडावत प्राथमिक आरोग्य केंद्रात ठाण मांडून बसले आहे तर अत्यावस्थ तेवीस ज रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर पाटील डॉक्टर चंद्रहास पाटील डॉक्टर अजय जोगदंड डॉक्टर प्रसाद पाटील व त्यांच्या आरोग्य पथकाने शर्तीचे प्रयत्न करून अत्यावस्थ परिस्थितीतून बाहेर काढले यावेळी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेब पाटील विजय पाटील किरण देवराज तसेच मंगलिंगडे गवळी दिव्यांग सावंत हे रुग्णांच्या मदतीसाठी धावून आलेत लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव कमळगाव येथे काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बाजाराचा दिवस असल्यामुळे पाणीपुरी खाल्ल्याने त्यांना त्या पाणीपुरी पाण्याचा जो प्रादुर्भाव झालेला असल्याने त्यांना संसर्ग झालेला आहे आणि बरेचसे अशा अडचणी त्यांना निर्माण झाले त्यामध्ये त्यांना उठी मळमळ ताप येणे आणि पोटदुखीचे त्रास झालेले तर सुरुवातीच्या मिळालेल्या माहितीनुसार प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांनी उपचार घेतलेले तर त्या पंचवीस ते तीस रुग्ण सुरुवातीला त्या ठिकाणी आलेले होते त्यामधनं त्यांनी जे जास्त त्यांना जास्त लक्षण आहेत असे पाच ते सहा रुग्ण हे उपजिल्हा रुग्णालयाला पाठवले त्यांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये अतिजोखमीचे रुग्ण हा सहसा अजून आढळून आलेले नाही पण तरी अजून रुग्णांची संख्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तिथूनही आढावा घेऊन चोपडा उपजिल्हा रुग्णालयाला काही जे रुग्ण आहेत ते अजून आपल्याकडे संदर्भित करण्यात येत आहे तरी प्रत्येक रुग्णासंदर्भात केलेल्या रुग्णाची चौकशी करून त्यांची तपासणी करून त्यांना उपचार देण्याचे काम उपजिल्हा रुग्णालय येथे टेक्निक जोक मिनी चालू आहे एकूण किती पेशंटची माहिती मिळाली आता टोटल तर 35 ते 40 पेशंट आहेत असं आम्हाला कळालेलं आहे त्याच्यापैकी प्रथमतः 5 पेशंट या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला आता आलेले आणि अजून आठ रुग्ण हे प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांनी अँब्युलन्स द्वारे या ठिकाणी पाठव पाठवण्याची व्यवस्था केली आहे याच्यात कोणाची स्थिती खराब आहे का सर सध्या जे आज तर सध्याच्या स्थितीला पाच पेशंट जे आम्ही तपासले आणि जे आलेले आहेत त्याच्यामध्ये गंभीर स्थिती कोणाचीच नाही आणि पाणीपुरी मध्ये झालेला असं वाटतं असं ग्रामस्थांनी आम्हाला जी प्राथमिक आम्ही चौकशी केली त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की जेवढे बाजारचा दिवस होता आणि ज्या ज्या लोकांनी पाणीपुरी खाल्ली त्या लोकांना ही लक्षणं दिसून आल्यामुळे प्रथमता तरी तसं निष निश्क, तसं निष्कर्ष देते की पाणीपुरी पाणी दूषित असल्याने त्यांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येते लोकनायक न्यूज